ठाण्यातील गडकरी रंगायतनमध्ये उद्धव ठाकरेंचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यात भाषण करताना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नक्कल देखील केलेली आहे. उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेंची नक्कल झालेली आहे.
चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. आणि म्हणून आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणणं कुंथणं मला येत नाही, आपण सरळ बोलतो आणि म्हणून आणि म्हणून ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसा नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली, ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं द्या औषध, मग यांचं कण्णं तरी साफ होईल. ते औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय. आणि मला हा आणि मला माहिती आहे हे तुम्ही औषध द्यायला सगळे हुशार आहात, देणार ना औषध.
Zee twenty-four Taas.